मोठा बदल होण्याची शक्यता. आयपीएलच्या प्लेऑफमध्ये जाण्यासाठी करावे लागणार भरपूर कष्ट. आयपीएल 2025 स्पर्धेचे वेध आतापासूनच लागले आहे. यापूर्वीचं वेळापत्रक पाहता स्पर्धेसाठी 7 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. तत्पूर्वी नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात मेगा लिलाव होणार आहे. त्यामुळे फ्रँचायझीमध्ये मोठ्या उलथापालथ पाहायला मिळणार आहे. काही खेळाडू रिटेन केले जातील तर काही खेळाडूंना इच्छा नसताना सोडावं लागणार आहे. यासाठी कोट्यवधी रुपयांची बोली लागेल. एखाद्या खेळाडूला संघात घेण्यासाठी चढाओढ पाहायला भेटेल. दुसरीकडे इम्पॅक्ट प्लेअर नियम रद्द केला जाण्याची शक्यता आहे. असं असताना आणखी एक बातमी समोर आली आहे. आगामी आयपीएलमध्ये 74ऐवजी 84 सामने खेळवले जातील, असं सांगण्यात येत आहे. बीसीसीआयच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आयपीएल 2025 आणि 2026मध्ये 84 सामने आयोजित केले जाण्याची शक्यता आहे. म्हणजे साखळी फेरीत आणखी 10 सामने वाढतील. 10 संघ असल्याने प्रत्येकाच्या वाटेला आणखी दोन सामने येतील. याचाच अर्थ असा की साखळी फेरीत प्रत्येक 14ऐवजी 16 सामने होतील. यामुळे बाद फेरीचं गणित बदलणार आहे. टॉप चारमध्ये स्थान मिळवण्यासाठी संघाला अतिरिक्त दोन सामन्याची संधी मिळेल. त्यामुळे लढाई चुरशीची होणार आहे. दरम्यान, आयपीएल 2027मध्ये सामन्यांची संख्या 94पर्यंत वाढवली जाणार आहे. म्हणजेच साखळी फेरीत 90 सामने होतील. त्यामुळे साखळी फेरीत प्रत्येक संघ दोन वेळा आमनेसामने येईल, एकमेकांसमोर येईल. यामुळे 2027मध्ये ही स्पर्धा पुन्हा लीग स्वरूपात होणार आहे. सध्या आयपीएलचे आयोजन राऊंड रॉबिन पद्धतीने केले जाते. आतापर्यंतच्या पर्वात एक संघ पाच संघासोबत दुहेरी सामने खेळत होता. येणाऱ्या पर्वात ही संख्या 84 झाली तर प्रत्येक संघाला सात संघासोबत दुहेरी सामने खेळावे लागतील. आयपीएल 2021मध्ये एकूण 60 सामने झाले. यामध्ये 56 साखळी सामने, चार प्लेऑफ सामने झाले. यावेळी प्रत्येक संघाने एकमेकाविरुद्ध दोन दोन सामने खेळले होते. तेव्हा संघाची संख्या ही आठ होती. त्यानंतर दोन संघ आणखी वाढले. 2022पासून आयपीएलचे आयोजन राऊंड रॉबिन स्वरूपात केले जात आहे. आयपीएल 2025 आधी 2026मध्येही हा फॉर्मॅट सुरू ठेवला जाईल. बीसीसीआय सध्या सामन्याची संख्या वाढवण्याबाबत चर्चा करत असून लवकरच अंतिम निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. या पर्वातही प्लेऑफ पॅटर्नमध्ये काहीच बदल होणार नाही. पहिला क्वालिफायर सामना, एलिमिनेटर सामना आणि दुसरा क्वालिफायर सामना आणि अंतिम सामना असंच स्वरूप असणार आहे. तर आयपीएलचं स्वरूप पूर्णपणे बदलणार आहे. 10 सामन्यां 2025मध्ये 10 सामने जास्त खेळवले जातील आयपीएलमध्ये.